नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. उद्या आहे कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच देव दिवाळी. तर देवांची दिवाळी म्हणून उद्याचा दिवस साजरा केला जातो. तर हा दिवस कसा साजरा करायचा, कोणत्या पद्धतीने वात बनवायची, वाती किती घ्याव्यात यासाठी मी तुम्हाला आजची थोडक्यात माहिती सांगणार आहे. उद्या आहे पाच नोव्हेंबर आणि उद्या आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर भगवान शंकराने त्रिपुरा राक्षसाचा वध केला आणि त्याचा आनंद म्हणून स्वर्गलोकामध्ये सगळीकडे दिव्यांचा लख प्रकाश पाडून आनंद साजरा केला होता. तर त्यासाठी एकशे पाच वाती तुम्ही एकत्रित लावू शकता. त्याचबरोबर साडेसातशे वातींचा देखील उद्याच्या दिवशी उपाय केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे ते निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपलं आयुष्य अगदी लख प्रकाशासारखं प्रज्वलित होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही उद्याच्या दिवशी दीडशे वाती, एकशे पाच वाती, साडेसातशे वाती असा जो दिवा आहे किंवा ज्या वाती आहेत त्या तुम्ही बनवायच्या आहेत किंवा तुम्हाला विकत देखील भेटतील. तो दिवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.